हे बघा, सगळं मशीनवर वगैरे सगळा पसारा आमचा तसाच बोचकी बोचकी बांधून पडलेला आहे. हे हॉलमधलं दाखवायचंय तर हे बघा.
कशी आवरतीये.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी असंच दुपारी आता तीन वाजलेले आहेत. ॲक्च्युली असं झालं की <clears throat> मला सर्दी खोकला, आर्यन दादाला भरपूर सर्दी खोकला असल्यामुळे आम्ही दोघेही झोपून गेलो. नाश्ता करून भरपूर नाश्ता केला, गोळ्या औषधं घेतली आणि गेलो झोपून. आणि आत्ता उठलोय तर वाजले तीन. तर आता उठल्या उठल्या मी केलेला आहे हा भात. <clears throat> हे बघा, हा भात केलेला आहे आणि इथे केलेली आहे मी भाजी. आता ही मी भरून वांग्याची भाजी केलेली आहे, मस्त अशी मसालेदार. आणि मग आता ही भाजी का केली आहे तर ही भाजी दादाला खूप आवडते, त्यामुळे मग मी ही भाजी केलेली आहे. आणि भात, आर्यन दादा फक्त भात आणि भाजी खातो, बाकी त्याला काही नाही दिलं तरी चालतं. आणि मग मी आता विचार केला, आता माझ्यासाठी काय आहे, माझ्यासाठी मी दोन भाकरी टाकून देईल, कारण की आता इतकं म्हणजे तोही जाम झालेला आहे सर्दी ताप खोकल्याने, आणि त्यालाही आता आम्ही औषध आणलेलं आहे. <clears throat> आणि मग मी म्हटलं चला आता झोपून उठलोच आहे, खूप कंटाळा आलाय बघा. आर्यन दादा पण आला, <laughs> आर्यन दादा पण आला.
कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू.
आणि <laughs> असं झालं. आणि तुम्हाला जर बघायचं असेल तर मग मी तुम्हाला आता माझ्या बेडरूममधला पसारा दाखवते, कारण सकाळपासून मी काहीही केलेलं नाहीये आणि तशीच तशीच आम्ही दोघं झोपून होतो. तर चला तुम्हाला आता बेडरूममधला पसारा पण दाखवून घेते. हे बघा, सगळं मशीनवर वगैरे सगळा पसारा आमचा तसाच बोचकी बोचकी बांधून पडलेला आहे. <clears throat> बघा हे बेड बेड पण बघा, असेच आम्ही झोपलो होतो तर उषा वगैरे असेच पडलेले आहेत. आर्यन दादांनी आत्ता ब्लँकेट कसं गोल असा गोळा करून ठेवलाय, नाहीतर मग हे पसारा सगळा असाच पडला होता. आणि हॉलमधलं दाखवायचंय तर हे बघा, हॉलमध्ये पण आज आम्ही काहीच केलं नाही. सकाळी उठल्यापासून आंघोळ्या केल्या. काल गुरुवारची पूजा होती, तेवढी पूजा आर्यन दादांनी सगळी पूजा उचलून घेतली. आणि मी तर काय झोपूनच होते, मला तर उठायचं सुद्धा हे नव्हतं, कारण गोळ्यांच्या गुंगीमुळे मला खूप झोप येत होती त्यामुळे. आणि आता म्हटलं तर मग आता म्हटलं तर Vlog करायचा आहे आपल्याला, आणि मला आता सगळा पसाराही आवरायचा आहे. आता जरा कुठे जाऊन थोडंसं बरं वाटतंय. आता उठली आहे, आता सगळे पसारा आवरणार आहे. आर्यन दादाला पहिले खायला घालणार आहे, पहिले जेवायला पोटभर त्याला देणार आहे परत, कारण त्याच्या आता परत औषधांची वेळ झालेली आहे. आणि त्याला जे त्याचं जेवण झाल्यावर सगळं मी आतलं पसारा आवरून घेणार आहे.
कशी आवरतीये. काय करणार,
हा मग आता इतका पसारा केलाय म्हणजे आवरायलाच पाहिजे ना, ते न आवरत कोण ठेक करणार आहे मग माझ्याशिवाय.
काय करणार आता?
नशीब एक गोष्ट एक गोष्ट आर्यन दादानी चांगली केली की सकाळी उठल्यावर त्यांनी काल जी आम्ही लक्ष्मीची पूजा मांडली होती ती लक्ष्मीची पूजा आज त्यांनी उचलून घेतली.
बिचारी बिचारी बिचारी. हो काय, हो का
ते एक चांगलं काम केलेलं आहे की तेवढं माझं काम वाचवलंय त्यांनी.
आणि आता इथला इतका पसारा आहे सगळा आवरता आवरता आता किती वाजतील काय, चार आणि पाच तर वाजणारच आहे.
केवढा पसारा आहे बघा ना सगळा याच्यावर,
केवढा पसारा आहे. काय करतो रात्री <clears throat> तो कुठेही जाऊन आला आर्यन दादा किंवा मी पण कुठेही जाऊन आलो तर आमचं असं असतं, कपडे काढलं की टाकायचं चेअरवर, नाही तर मग मशीनवर.
त्या खुर्चीवर. हा.
आणि ती मशीन तर मला शिवाय शिवायसाठी कमी पण कपडे टाकायसाठीच जास्त झाली है ना.
हम्म, तेच.
त्यामुळे जे ते येतं त्या मशीनवरच काहीतरी टाकणार आहे. बघा हा आर्यन दादाचा चष्मा, हा आहे आर्यन दादाचा वॉच, हे सगळं आहे ना इथेच असं टाकणार. परत आता ही जी मेडिकलमधनं डॉक्टरनी जी मेडिसिन्स लिहून दिली आहे ती आम्ही मेडिसिन्स आणली, ती मेडिसिन्सचं पाकिट पण त्यांनी इथेच टाकलेलं आहे. आणि औषधं तर तुम्ही सांगाल ना, ते बघा हा हे तर आर्यन दादाचं आहे, हे अख्खा डब्बा भर औषधं आहेत आर्यन दादाची. आणि माझे आता जे आम्हाला या क्लायमेटमुळे जे Viral इन्फेक्शन चालू आहे, जे Viral चालू आहे त्याचे सगळे औषधं आहेत जे आम्ही रोज खातोय आता सध्या. आणि आणि बरंचसं असं पसारा इथे इथे माझा मेकअपचा बॉक्स, काल मी मेकअप केला आणि तिकडेच ठेवलं होतं, शॉर्ट्स व्हिडिओसाठी मेकअप करायचा असतो तर मग थोडंफार मेकअप माझं असतं ते इथेच पडलेलं असतं सगळं. परत ही माझी ज्वेलरी बॉक्स आहे, ही पण माझी इथेच पडली आहे, काल तर उचललंच नाही. काल कालपासून आज दुपारपर्यंत आम्ही काहीच काम केलेलं नाही आहे, फक्त खाल्लोय, गोळ्या औषधं घेतलेत आणि झोपलोय.
तर काय म्हणायचं आता,
काय म्हणायचं म्हणजे काय, आता बरंच नाहीये त्याला कळणार काय
पण लय आता आम्हाला आहे ना, आमचे त्रास आम्हालाच माहिती, कोणाला सांगता येत नाही ते, एवढा त्रास होतो.
नाही. कसं झालेलं आहे, वातावरण पूर्ण बदललेलं आहे आणि मध्येच ऊन पडतं, गरम होतं आणि मध्येच आभाळ येतोय, असं वाटतं आता पाऊस येईल, आणि थोड्या वेळाने परत असं एकदम डार्क ऊन पडतं असं.
हम्म. हम्म.
त्यामुळे मग ते वातावरण बदलल्यामुळे सगळ्यांची तब्येती बिघडतात. अक्षरशः आमच्या बिल्डिंगमध्ये सगळी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळी आजारी आहेत,
हो, आहे आहे आहे.
आहेत की नाही आर्यन? मग आणि आता सगळं करता करता काय सांगायचं, जाऊ दे. तर चल मी जरा भात बघून येते, भात कुठपर्यंत झालाय.
चालतंय जरा.
<clears throat> तर मग मी दादाला सांगितलं चल मी भात बघून येते, आता भात आपला कुठपर्यंत आलाय बघूया. शिजतोय शिजतोय अजून. दादाला वाढायचंय जेवायला, त्याला लागली आहे अशी भूक प्रचंड. <clears throat> तो मला कधीपासून म्हणतोय मम्मी भूक लागली, मम्मी भूक लागली. म्हटलं हो चल तुला भातानी रसा, कारण तो भाकरी आणि चपाती त्या जेव्हा त्याला बरं नसतं तेव्हा तो भाकरी आणि चपाती अजिबात खात नाही, अजिबात खात नाही. तर आता मला भरपूर अजून माझी कामं आवरायची आहेत आणि तेवढी कामं आवरते पटापट. परत संध्याकाळी संध्याकाळी सहा नंतर मला शॉर्ट व्हिडिओज बनवावे लागतात, त्यामुळे आता मला हे पटकन आवरावं लागणार आहे सगळं. मी आता आर्यन दादाला पहिले खायला देते आणि मग मी माझी कामं आवरते.
आणि आता हा Vlog मी इथे सेंड करते, पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आणि व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की माझे Vlog तुम्हाला कसे वाटतात. आणि हा Vlog पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.